नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
मरवडे गावामध्ये गतिरोधक होणे अत्यावश्यक, माजी उपसरपंच रजाकभाई मुजावर. मरवडे गावातील नागरिकांना रस्ता ओलांडताना होणारी अडचण लक्षात घेता या महामार्गावर गतिरोधक होणे खूप महत्त्वाचे आहे. बरेच दिवस गावातील सोशल मीडिया ग्रुपवर नुसतीच चर्चा होत होती, परंतु ती चर्चाच राहिली. त्यावर काही कारवाई अद्याप न झाल्याने शालेय विद्यार्थ्यांसोबत इतर नागरिकांना रस्ता ओलांडताना खूप त्रास निर्माण होत आहे. मरवडे गावातील हनुमान विद्या मंदिर हे पूर्व दिशेला आहे, तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पश्चिम दिशेला आहे, तर गावातून जाणारा रस्ता दक्षिणोत्तर आहे. या रस्त्यावरून शाळकरी मुलांना शाळा सुटल्यानंतर घरी जाताना व ज्येष्ठ नागरिक तसेच इतर ग्रामस्थांना खूप अडचण येते. या महामार्गावर खूपच रहदारी वाढली आहे, त्यामुळे अपघात होण्याचा संभव अधिक आहे व तसेच रस्त्याचा दुतर्फा असणाऱ्या पादचारी मार्गावरील अतिक्रमण आणि उभ्या असणाऱ्या दुचाकी वाहनामुळे वर्दळ वाढली आहे. मंगळवेढा शहरामध्ये ज्या पद्धतीने गतिरोधक झाले आहेत त्याच पद्धतीने मरवडे गावात व्हावेत, यासाठी आरबीएन न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. मरवडे ग्रामस्थांची गतिरोधक होण्यासाठी मागणी आहे, तरी यावर त्वरित कार्यवाही व्हावी. अपघात होण्या अगोदर गतिरोधक होणे अत्यावश्यक आहे. तरी ग्रामपंचायतीने रितसर ठराव घेऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे परवानगीसाठी पाठपुरावा करावा आणि संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांनी लवकरात लवकर पुढील ठिकाणी गतिरोधक करावा. एक, सत्पुरुष सिंहगड महाराज मंदिर मरवडे पुढील रस्ता. दोन, माऊली मेडिकल स्टोअर्स मरवडे पुढील रस्ता. तीन, सिंहगड हॉटेल मरवडे पुढील रस्ता. चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मरवडे पुढील रस्ता आणि पाच, एड्राव रोड नजीक गतिरोधक झाले पाहिजेत, अशी मागणी मरवडे गावचे माजी उपसरपंच आणि आरबीएन न्यूज मराठीचे संपादक श्री रज्जाकभाई मुजावर व मरवडे ग्रामस्थांकडून होत आहे.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.